moryagosavi मंदिर हे चिंचवड येथे असलेले एक प्रसिद्ध ganpatimandir आहे, जिथे ganapatibapamorya या जयघोषाची सुरुवात झाली असे मानले जाते. हे मंदिर गणेश भक्त मोरया गोसावी यांच्या संजीवन समाधीवर बांधले आहे, जे गणपतीचे एक महान भक्त होते आणि त्यांच्या नावामुळेच गणपतीच्या जयघोषात मोरया हा शब्द जोडला गेला असे सांगितले जाते. मार्गशीर्ष षष्टीला त्यांनी संजीवन समाधी घेतली होती.
चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता। ॐ चत्वारि शृङ्गात्रयो अस्य पादा द्वे शीर्षे सप्त।